गेल्या 38
चला. जय जय श्री संवेजा आत्मरूसु मने निवृत्ती दासु जी जोजी करता सुख हरता भरता विघ्नाची पूर्वी पूर्वी प्रेम कृपा देवाची सर्वांगी सुंदर उडिसे नुराची कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय दर्शन मात्रे मान स्मरणे मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्ना खचित भरा तुझ गौरी कुमरा चंदनाची ओटी कुंकुम केशरा हिरे जरित मुकुट शोभतो बरा रुमझुम तीन पुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगल कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर
वंदना सरसोंड वक्रतुंड त्रिनयना सहस्रमाता
देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती.
दर्शन मात्रे मान सावे मात्रे.
दुर्घट भारी तुझविन संसारी नाथ नाथे अंबे करुणा विस्तारी वारी वारी जन्म मरणाचे वारी वारी पडलो आता संकट निवारी. जय देव.
तारक संजीवनी जय देव जय देव.
प्रसन्न वदने प्रसन्न होशिनी तुझ क्लेशापासून दोन्ही दुःखापासून दोन हर तल्लीन झाला पदपंकजलेशा. जय देव जय देव जय महिषासुरमर्दिनी ओ दैत्यासुरमर्दिनी सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देव जय देव.
करोमि यज्ञं सकलं परस्मै नारायणाय समर्पयामि. कृष्णं केशवं राम नारायणं कृष्ण दामोदर वासुदेव हरे श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकी नायकं. हरे राम हरे राम राम राम.
जय देव जय देव.
त्रिभुवनी माता तुझ ऐसे नाही चारी समंते परंतु न बोले काही साई कृपा.
एक विनंती केली यांना गुरूंना का आपण तुम्ही या ठिकाणी नारायणगावमध्ये आरतीसाठी यावं. खरं तर या गुरूंनी अनेक कुटुंबाला एक आधार देण्याचं काम मध्ये कोरोना काळामध्ये संकटामध्ये दिलं. त्यावेळी कोरोनाचं संकट अतिशय विचित्र स्वरूपावर जगावर आलं, त्यावेळी जर कोण धावून आला असेल ते सर्व गुरुबंधू या ठिकाणी धावून आले आणि त्यांनी जुन्नर तालुक्यातील नव्हे तर पुणे जिल्ह्यामध्ये अनेक कुटुंबांना आधार द्यायचं त्यावेळी काम केलं. निश्चितपणे त्यावेळेला प्रत्येक कुटुंबाला अन्नदानाचं काम असेल, काही ठिकाणी पैशाची मदत असेल, काही ठिकाणी स्वतः जाऊन देवीची उपासना करून त्याच्यावर थोडेसे उपचार करण्याचं काम असेल, असं सातत्याने आमच्या या सर्व भगिनींनी केलं. आणि हे संकट लवकर टळू दे म्हणून देवी आईजवळ त्यांनी सातत्याने प्रार्थना केली आणि म्हणून त्यावेळेच्या काळामध्ये जगावर आलेलं एवढं मोठं संकट जरी होतं, महाराष्ट्रावर संकट भरपूर होतं, देशावर संकट होतं, परंतु जुन्नर तालुक्यातला तेवढ्या मात्र कोरोनाने जास्त आपल्याला वेढलं गेलं नाही. तर खऱ्या अर्थाने या सर्व गुरूंची त्यावेळेला आश्रय छाया अशी होती. आणि छत्रपती शिवाजी मित्रमंडळाला मागच्या वेळेला आपला जो पलंग उत्सव या ठिकाणी आला, त्या पलंग उत्सवाला ताई या ठिकाणी उपस्थित राहिल्या होत्या. त्याच वेळी ताईंना त्या सर्व युवक पिढीने त्यावेळी विनंती केली, ताई तुम्ही पलंग झाल्यानंतर जो नवरात्र उत्सव होतो त्या नवरात्र उत्सवाला तुम्ही या ठिकाणी आरतीसाठी यावं. ती विनंती आपण या ठिकाणी सर्वांनी मान्य केली. आम्हाला खूप आनंद झाला या ठिकाणी. तर समाजाच्या घटकापासून दूर राहिलेली हे व्यक्तिमत्व असतात, समाजासाठी सातत्याने काम करणारी व्यक्ती असतात, परंतु आपण समाज त्यांना आपल्यामध्ये कधी घेत नाही, आपल्या जवळ त्यांना बसू देत नाही, परंतु ते आपलेच आहेत. आणि म्हणून त्या सर्व भगिनींना आज या ठिकाणी यथोचित मान देऊन समाजामधीलच तुम्ही एक घटक आहात, आमच्या बरोबरीचे तुम्ही एक घटक आहात आणि म्हणून तुमच्या सोबत आजची या आरती आपण या ठिकाणी करण्याचा मनोदय केला आणि निश्चितपणे आजची ही आरती त्यांच्या माध्यमातून या ठिकाणी संपन्न झाली. आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित झाला, खूप आनंद वाटला. आज या ठिकाणी आदरणीय पत्रकार.
ताज्या घडामोडी आणि नवनवीन माहिती मिळवण्यासाठी Samaj Darpan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.